काम तीनशे वर्षापूर्वी अहिल्याबाई करताय. आज आम्ही झाडं तोडणारी, आम्ही जसं हा मे महिना, मे महिना म्हणजे रखरखता महिना असतो. मे महिन्यात उन्हाचा प्रचंड त्रास आपला जाणवतो, मात्र अचानक आपल्याकडे पावसाळा आला. आठ दहा दिवसापूर्वी मी इथं आलो होतो, तर रखरख सगळं वातावरण होतं, मात्र या पावसानं सगळं समोर हिरवं हिरवं दिसत आहे. ही हिरवळ कशी आली? त्या पावसानं परिवर्तन केलं. तीनशे वर्षापूर्वी अहिल्याबाईंनी या मातीमध्ये असंच परिवर्तन केलं. त्यांनी पेशव्यांना पत्र लिहून सांगितलं होतं, या इंग्रजांना भारतामध्ये येऊ देऊ नका, तुम्ही त्यांना मदत करू नका, या आपल्या डोक्यावरती बसतील. दूरदृष्टी कशी असते ह्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे अहिल्याबाई होळकर होय. त्यांचे ते शब्द खरे ठरले. इंग्रजांनी भारतावरती कब्जा केला. या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनंतर कल्याणकारी राज्य कुणी केलं असेल तर ते फक्त अहिल्याबाई होळकरांनी. म्हणून त्यांचं कार्य कर्तृत्व आम्ही समजून घेतलं पाहिजे. केवळ डीजेच्या तालावर नाचून आम्हाला जयंत्या पुण्यतिथ्या साजरा करून उपयोग नाहीये, कारण महामानवांचं कर्तृत्व जे असतं ते कर्तृत्व आम्ही समजून घेतलं पाहिजे, त्यांचे विचार डोक्यामध्ये घेतले पाहिजे. खऱ्या अर्थाने या कमिटीनं जे या ठिकाणी कार्य केलेलं आहे, जवळपास दोन हजार विद्यार्थ्यांमध्ये निबंध स्पर्धा आयोजित केली, त्याचबरोबर त्यांनी चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं आणि दोन हजार विद्यार्थ्यांपर्यंत जवळपास पन्नास शाळापर्यंत अहिल्याबाईंचं कार्य कर्तृत्व पोहोचवण्याचं काम केलं. खऱ्या अर्थाने या गोष्टीची समाजाला गरज आहे आणि या टीमने हे सगळं केलंय आणि म्हणून जोरदार तीन टाळ्या वाजवून आपण यांचं कौतुक करूया, अभिनंदन करूया. जयंती कशा पद्धतीने असावी याचं ज्वलंत उदाहरण आपल्या सगळ्यासाठी त्यांनी घालून दिलेलं आहे. समाजाचा पैसा इकडे तिकडे व्यर्थ डीजेच्या तालावर आणि दारूसाठी व्यस्त न घालता तो समाजासाठी कामी आला पाहिजे. गुणवंताच्या पाठीवरती अशी कौतुकाची थाप पडली पाहिजे. नक्कीच यातून गुणवंत भविष्यामध्ये उभारी घेतील. या ठिकाणी कृष्णा अडसूळचा सत्कार झाला, आसावरी गोसावीचा सत्कार झाला, ज्यांनी शंभर टक्के गुण घेऊन कळंबचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजवलेलं आहे, त्यांच्यासाठी सुद्धा आपण जोरदार टाळ्या वाजवायला हव्यात. कारण या मातीमध्ये गुणवंताची फार मोठी फौज आहे आणि त्या गुणवंतांना कुठेतरी कौतुकाची थाप देणं, त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा गुणगौरव करणं आणि त्यांना योग्य मार्गावरती त्यांना वाटचाल करण्यासाठी प्रेरित करणं हेच काम या ठिकाणी समाजाचे घटक म्हणून आपण केलं पाहिजे. आणि नेमकी ती जबाबदारी या कमिटीने या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं डॉक्टर लोंढे साहेबांच्या नेतृत्वाखाली पार पाडलेली आहे आणि म्हणून यांचं जेवढं गुणगौरव करावं तेवढं कमी. माझी फक्त कमिटीला एकच विनंती आहे, आपण सगळ्यांनी या ठिकाणी तीन हजार दोन हजार दोनशे असे चेक स्वरूपामध्ये या विद्यार्थ्यांना बक्षीस दिलेलं आहे. पुढच्या वेळेस मात्र आपण या सगळ्यांना पुस्तकं द्यावी, कारण पुस्तकं वाचल्यानं मस्तक एकदा सशक्त झालं ना ते कुणापुढे झुकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा विद्यार्थी घडला तो फक्त पुस्तकांमुळे, म्हणून आपण पुढच्या वेळेस नक्कीच पुस्तकं या विद्यार्थ्यांना द्यावी आणि हा वसा घेतलेला आपण त्याचं कार्य आपल्या टीमच्या माध्यमातून करावं, कारण त्यांनी सकल समाजासाठी कार्य केलंय. त्यांनी धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातला आदिवासी समाज सुद्धा सोडला नाही, त्यांच्यासाठी विकासाच्या योजना त्यांनी आखल्या. हा समाज काय करत होता, तिथल्या सातपुडामधून जाणाऱ्या डोंगर रांगाच्या रस्त्यातून लोकांना अडवण्याचं, लोकांना मारण्याचं, लोकांना लुटण्याचं काम करत होता. अहिल्याबाईंनी त्यांना सांगितलं, तुम्ही हे काम करू नका, इथून जाणाऱ्या लोकांवरती तुम्ही टॅक्स आम्ही लावतो, त्यांना काही पैसा तुम्हाला मिळेल त्यातून तुम्ही उपजीविका भागा. त्याचबरोबर पडीक जमीन त्यांना वाटप केल्या, त्यांना शेतीला कामाला लावलं, हाताला रोजगार दिला. आणि याच्या पलीकडे जो नेम उडेल ना त्याला फासावरती चढवण्याचं काम सुद्धा अहिल्याबाईंनी केलं. आणि म्हणून त्यांचं हे नेतृत्व, कर्तृत्व, दातृत्व समजून घेतलं पाहिजे. त्यांच्या लोककल्याणकारी योजना समजून घेतल्या पाहिजे. त्यांच्या काळातला शेतकरी हा प्रगत होता, व्यापारी सुद्धा त्या ठिकाणी समृद्ध होता. व्यापाऱ्याचं संरक्षण करण्याचं काम त्यांनी केलं. एवढंच नाही, सावकारांना सुद्धा संरक्षण देऊन त्यांच्याकडून टॅक्स वसूल करून तो राज्याच्या विकास कामासाठी लावला. म्हणूनच अहिल्याबाईचं कर्तृत्व आपण समजून घेतलं पाहिजे की तिथल्या प्रत्येक रयतेला वाटायचं ही राजा, ही राणी माझी आहे, हे राज्य माझं आहे. आणि म्हणूनच ते लोककल्याणकारी राज्य होतं. हा मावळ प्रांत इतिहासामध्ये स्वर्णाक्षरांनी त्याची ओळख आहे, कारण त्याचं कर्तृत्व अहिल्याबाई महाराणी पुण्यश्लोक अहिल्याबाईंकडे जातं. त्या ठिकाणी इतिहासामध्ये चंद्रगुप्त मौर्य असतील किंवा सम्राट अशोक असतील, या समाजाचा वारसा सांगणारे आपण सगळेजण. आणि म्हणून या समाजाच्या प्रती असणारी ही दैदिप्यमान परंपरा, तानाजी मालुसऱ्यांसारखा नरवीर आणि या सगळ्यांची परंपरा हा समाज पुढे चालवतोय. म्हणूनच या गुणवंताचा जो सन्मान केलेला आहे, यातून उद्याचा एखादा बिरुदेव नक्कीच या ठिकाणी साकारला पाहिजे आणि तो महाराष्ट्रामध्ये I P S, I S म्हणून कार्यरत राहिला पाहिजे, समाजाच्या विकासासाठी कार्य करत राहिला पाहिजे. तो नक्कीच होईल, कारण शाबासकीची थाप आपल्या सगळ्यांच्या पाठीवरती पडलेली आहे. ही प्रेरणा अखंडपणे तेवत राहील आणि आपल्या सगळ्यांना ऊर्जा देत राहील, एवढीच मी शुभेच्छा व्यक्त करतो. जास्तीचा वेळ न घेता, खूप वेळ झालेला आहे. कामाचा व्याप असताना आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात आणि या सोहळ्यासाठी याला मनोरंजक आणि त्या ठिकाणी मोलाची, महत्वाची आणि तितकीच प्रशंसनीय, अभिनंदनीय होती. या ठिकाणी मला व्यक्त होण्याची संधी दिली त्याबद्दल या ठिकाणी संयोजकाचे धन्यवाद व्यक्त करतो व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्याबाई.
धन्यवाद.